नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आता पावसाळा चालू झाला आहे, तर पावसाळ्यामध्ये आता वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या यायला सुरुवात झालेल्या आहेत. जाड्या, बारीक, पातळ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या मिरच्या यायला सुरुवात झाली. त्याच आज मिरच्या आपण भरणार आहे आणि फ्राय करणार आहे तोंडाला लावण्यासाठी. चला तर मग मिरची फ्रायची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक, शेअर, सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मिरच्या भरायला ह्या मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या थोड्या जाड आहेत मिरच्या आणि ह्या पातळ आहेत. ह्या दोन्ही भरायच्याच मिरच्या आहेत तळायच्या. यातल्या मी बिया काढून घेतल्या आहेत सर्व, धुवून स्वच्छ दांडा काढून बिया काढून घेतल्या आहेत. आता याला आपण स्टफिंग करायला घेऊया. आता मिरचीत भरायला मी हे खोबरं घेतलं आहे, ओला नारळाचा चव घेतला आहे, ओल्या नारळाचा किसून घेतला आहे. त्यात हे मीठ टाकणार आहे चवीनुसार, अर्धा चमचा, छोटा चमचा हळद टाकायचे. आता हा 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते. शेंगदाण्याचा कूट तुमच्याकडे नसला, नाही टाकला तरी चालेल, पण शेंगदाण्याच्या कूटने छान एक टेस्ट येते त्याला. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून थोडेसे दरदरीत वाटून मी असे फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ते महिनाभर आपल्याला चालतात. फ्रीजमध्ये ठेवले तर खराब होत नाहीत, बाहेर ठेवले तर त्याला वास वगैरे येतो खवट, म्हणून फ्रीजमध्येच ठेवायचं आहे. हे सर्व मिरचीत भरायचं रेडी झालं आपलं. आता हे मिरचीत भरून घेऊया. असं या मिरच्या जरा जास्त तिखट आहेत म्हणून त्यातलं सर्व बिया वगैरे काढून घेतल्या आहेत मी. हे असं स्टफिंग करायचं आहे. सर्व मिरच्या भरून घेते मी अशा. ह्या मिरच्या तुम्ही अशा जास्त मोठ्या वाटत असल्या तुम्हाला तर अशा मध्ये कापू पण शकता तळताना, आणि बेसनच्या बॅटरमध्ये घोळवून पण तळू शकता डीप फ्राय तेलामध्ये. ह्या मी तव्यावरच फ्राय करणार आहे, शॅलो फ्राय. असे सर्व भरून घेते. असे सर्व भरून घेतले आहेत मी. आता याला मधी कापते कारण जास्त मोठे आहेत, तव्यावर टाकल्या तर हे होतील, त्या राहणार नाहीत आपल्या तव्यावर.
आणि सर्व साईडनी फ्राय होणार नाहीत म्हणून जरा कटिंग करून घेते. 2 ते 3 तुकड्यात केलात तरी चालेल. आता ह्या आपण तळायला घेऊया. ह्या मिरच्या कापायची जरूरत नाही आहे. गॅसवर आपण तवा ठेवला आहे. तवा आपला चांगला तापला आहे. तेल टाकूया थोडंसं. सर्व मिरच्या लावून घेऊया लाईनीत. आता सर्व लावून घेतल्यात आपण. आता वरून थोडं तेल ओतूया आणि झाकून ठेवूया. झाकण काढून चेक करूया. पलटी करून घेऊया. चिमट्याने मी पलटी करते. चारही साईडने आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. असं सर्व पलटी करून घेतलेत मी. आता चारही साईडने छान याला भाजून घेऊया. हे चारही साईडने छान आपले फ्राय झाले. आता गॅस बंद करून सर्व करायला घेऊया. अशी आपली स्टफ मिरचीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही स्टफ मिरचीची रेसिपी? एकदम साधी सोपी आहे. नक्की करून बघा घरी आणि कमेंटमध्ये मला कळवा कशी झाली.